नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती अंतर्गत आरोग्य सेवक पन्नास टक्के हंगामी क्षेत्र फवारणी कर्मचारी या पदाकरिता पुन्हा एकदा बनावट हंगामी फवारणी प्रमाणपत्र दिल्या गेल्याबाबतचं या ठिकाणी उघडकीस आलेलं आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बनावट हंगामी फवारणी प्रमाणपत्र दिले, सोलापूरच्या उमेदवारांची तक्रार या ठिकाणी करण्यात आलेली आहे उमेदवारांकडून, तसेच उमेदवारांकडून आत्मदहनाचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. तर पहा, बरेचसे राज्यातील जिल्हा परिषद अंतर्गत असे बनावट हंगामी फवारणी प्रमाणपत्र देण्यात आलेले आहे. हे प्रकरण कधी थांबणार आहे त्या संदर्भात देखील या ठिकाणी महत्त्वाचं प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. बीड हिवताप कार्यालयाकडून हे बोगस हंगामी फवारणी प्रमाणपत्र दिल्या गेल्याचं या ठिकाणी उघडकीस आलेलं आहे. यापूर्वीही आपण गेल्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की सातारा सांगली सांगली जिल्हा परिषद अंतर्गत अहिल्यानगर हिवताप कार्यालयामार्फत या ठिकाणी हे बोगस हंगामी फवारणी प्रमाणपत्र दिल्या गेलं दिला गेल्याबाबतचं जे काही प्रकरण आहे ते उघडकीस आलेलं होतं. ठीक आहे, आणि ते उमेदवार रुजू देखील झालेले आहेत, ते सांगली जिल्हा परिषद अंतर्गत नोकरी देखील करत आहेत. बीडच्या हिवताप कार्यालयातून बोगस हंगामी फवारणी प्रमाणपत्र दिले आहे, त्यामुळे मी पात्र असतानाही आरोग्यसेवक होऊ शकत नाही, याची चौकशी करून कार्यवाही व्हावी या मागणीसाठी सोलापूरच्या उमेदवाराने तेवीस एप्रिल रोजी हिवताप अधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा देखील त्याच्याकडून देण्यात आलेला आहे. तर पहा, कुठेतरी या ठिकाणी प्रामाणिक होतकरू हुशार उमेदवारांवरती या ठिकाणी अन्याय झाल्याचं उघड होत आहे. बऱ्याचशा राज्यातील राज्यातील बऱ्याचशा जिल्हा परिषद अंतर्गत असे प्रकरण विद्यार्थी मित्रांनो उपस्थित होत आहे. हंगामी क्षेत्र फवारणी कर्मचारी असल्याबाबतचे बोगस प्रमाणपत्र ते घेत आहेत आणि अशा प्रकारच्या उमेदवारांवरती कुठेतरी अन्याय होत असताना आपल्याला पाहावयास भेटत आहे. ओके, सो तुम्ही काय सांगायचं एकच पर्याय आहे या ठिकाणी, तुम्हाला असल्या प्रकरणावरती आवाज उठवता आला पाहिजे. ठीक आहे, हे प्रकरण कुठेतरी थांबलं पाहिजे. हिवताप कार्यालयातून यापूर्वीही अनेकांना बोगस प्रमाणपत्र दिल्याचे उघड झालेले आहे, परंतु संबंधितावर कसलीच कार्यवाही अजूनपर्यंत झालेली नाही. आता या निमित्ताने पुन्हा एकदा हा प्रकार चव्हाट्यावर आलेला आहे. जसं की अहिल्यानगर अंतर्गत आपण जर पाहिलं तर हंगामी फवारणी प्रमाणपत्र हिवताप अधिकारी मार्फत या ठिकाणी देण्यात आलेले आहे. ते सांगली जिल्हा जिल्हा परिषद अंतर्गत उमेदवार नोकरीवरती रुजू आहेत. ओके, सो हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि प्रामाणिकपणे जे उमेदवार हुशार आहेत, नोकरीसाठी अहोरात्र प्रयत्न करत आहेत, अशा उमेदवारांच्या जागा कुठेतरी या ठिकाणी त्यांच्या जागेवरती कुठेतरी अन्याय होत आहे किंवा त्यांना या नोकरीपासून कुठेतरी डावललं जात आहे. हे प्रकरण कुठेतरी थांबलं पाहिजे. त्यामुळे आपण स्वतःहून पुढं आलं पाहिजे, आपण आवाज उठवला पाहिजे. सांगली जिल्हा परिषद अंतर्गत सरळ सेवेने आरोग्यसेवक म्हणून भरती झाली, परंतु या पदासाठी हंगामी फवारणी प्रमाणपत्र असणाऱ्यांना प्रथम प्राधान्य दिलं जाते. त्यामुळे पहा विद्यार्थी या या ठिकाणी उमेदवारांचं नाव आहे प्रमोद, याला एकशे अठ्ठेचाळीस गुण असून देखील त्याची नियुक्ती जी आहे ती या ठिकाणी करून घेतली नाही. यामध्ये जे काही बोगस प्रमाणपत्रधारक उमेदवार आहे विशाल हा पात्र असल्याबाबतचा अहवाल बीड हिवताप कार्यालयामार्फत त्यांना देण्यात आलेलं होतं आणि विशाल यांची नियुक्ती या ठिकाणी करून घेण्यात आलेली आहे. विशाल याला अपात्र करून करून होणारा अन्याय दूर करावा अशी या उमेदवाराची अर्थात प्रमोद याची मागणी आहे. जिल्हाधिकारी कार्य जिल्हाधिकारी यांना तसेच पोलीस अधीक्षक यांच्याकडे त्यांनी मागणी केलेली आहे. आता जिल्हा हिवताप अधिकारी बीड यांच्यामार्फत काय सांगण्यात आलेले आहे पहा. संबंधित उमेदवाराला कॉल आलेला होता, मी न्यायालयामध्ये असल्या कारणामुळे त्यांची भेट झालेली नाही, परंतु याची योग्य ती चौकशी केली जाईल, कोणत्या कोणावरही अन्याय होणार नाही होणार नाही याची काळजी घेतली जाईल असं या ठिकाणी त्यांच्यामार्फत सांगण्यात आलेलं आहे. ओके, सो महत्त्वाचं म्हणजे काय तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी कुठेतरी या न्यायव्यवस्थेवरती किंवा या प्रकरणावरती प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. हे प्रकार असे प्रकार कधी थांबणार आहेत आणि जेणेकरून सर्वसामान्य प्रामाणिकपणे अभ्यास करणाऱ्या उमेदवारांवरती अन्याय होणार नाही असं या ठिकाणी आपल्याला सांगावंसं वाटत आहे. ओके, तुम्हाला या प्रकरणावरती काय वाटतं नक्की कॉमेंट्स करून विचारायचं आहे. ओके, तुमच्या प्रतिक्रिया या ठिकाणी अनमोल असणार आहेत, परंतु या सिस्टीम विरोधामध्ये तुम्हाला आवाज उठवणं हे एकमेव पर्याय असणार आहे. ओके, सो महत्त्वाची ही अपडेट होती, मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेअर केलेली आहे. ओके, इतरही जिल्हा परिषद अंतर्गत विद्यार्थी मित्रांनो अपडेट येत आहेत, समुपदेशन असेल, जॉईनिंग संदर्भाच्या असतील किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल किंवा कुठे अंतिम निवड यादी असतील त्या प्रसिद्ध होत आहेत. तुम्ही ज्या जिल्हा परिषदेसाठी अप्लाय केलेलं असेल त्या जिल्हा परिषदेची अधिकृत वेबसाईट तुम्हाला वेळोवेळी चेक करायचं आहे. विशेष म्हणजे मेल चेक करत राहायचं आहे. मेलवरती स्पॅम फोल्डर तुम्हाला या ठिकाणी आवश्यक चेक करायचं आहे. ओके, स्पॅम फोल्डरवरती तुम्हाला जे काही मेल आहे ते तुम्हाला पाहाव्यास भेटत आहे. ओके, सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.